प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कबीरवाणीमध्ये आज पुन्हा आपण भेटूयात आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांना. सर नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सरांच्या कबीरवाणी या पुस्तकावरतीच हा कार्यक्रम आधारित आहे. कबीरांचं स्वतःचं असं वचन आहे की ते बनारसमध्ये जन्माला आले, मगहर जिल्हा गोरखपूर इथं ते मृत्यू पावले. ह्याच्या मागे एक छोटी कथा सांगितली जाते. बनारसला लोक मरायला येतात असं म्हटलं जातं, मात्र ते वाराणसीमध्ये गेले तर ह्याची कथा एक आहे. तर काय सांगाल ह्याच्याबद्दल?
हो, अशी कथा आहे की आपल्याला माहिती आहे की कबीरामध्ये संपूर्ण माणूस पण भरलेला आहे आणि हा मनुष्य कुठल्याही ज्याला आपण म्हणतो की विद्यापीठातून गेलेला नाही आणि त्याला तर्कशास्त्र वगैरे किंवा ज्याला आपण आपल्या भाषेत जी शास्त्र म्हणतो ती त्याला माहीत नाही आहे, ती त्याने कधी पाहिलेली नाही आहे, पण त्यांनी जीवन पाहिलेलं आहे. आणि जीवन पाहताना ते कसं म्हणतात की लोक ते असं लोकांची अशी समजूत आहे की काशीमध्ये येऊन जर आपण मृत्यू पावलो तर आपल्याला मोक्ष मिळेल. तेव्हा काही लोक त्याच्यासाठी शेवटचा जो आपला जीवनाचा उत्तरार्ध तो काशीत येऊन घालवतात आणि त्यासाठी प्रयत्न करतात की आपली मुक्ती तिथे व्हावी. कबीर हे त्याच्या उलट करतात. उलट याच्याकरता करतात की ते म्हणतात की जर चैतन्य सर्व सृष्टीमध्ये भरून राहिलं आहे, परमेश्वर जर सर्वत्र आहे, सर्व ठिकाणी आहे, तर फक्त हीच जागा का महत्त्वाची असावी? आणि म्हणून ते म्हणतात की जर जागेमुळेच जर मला मोक्ष मिळत असेल तर ती मी टाळतो, कारण ही जागा महत्त्वाची नाही, परमेश्वर महत्त्वाचा आणि तो सर्वत्र आहे. तर म्हणून मग ते दुसऱ्या ठिकाणी, ज्या ठिकाणी लोक अशी समजूत होते की या ठिकाणी मृत्यू पावला तर त्याला गाढवाचा जन्म मिळतो, अशी त्या ठिकाणी प्रचलित होती. तर तिथे जाऊन त्यांनी सांगितले की नाही, मी काशीत मरणार नाही, कारण काशीत मेलो तर मुक्ती कशामुळे मिळाली? मग काशीत सगळ्यांना मुक्ती मिळते, यालाही मिळाली. मग म्हणाले की परमेश्वरा तुझं काय मग त्याच्यामध्ये, काशीमुळे जर मला मुक्ती मिळत असेल तर परमेश्वराचं महात्म्य कुठे राहील?
खरंय.
म्हणून परमेश्वराचं महात्म्य सर्वत्र आहे हे दाखवण्यासाठी कबीरांनी मुद्दाम दुसरी जागा निवडली की याच जागेवर नाही तर परमेश्वर सर्वत्र आहे। तर ही एक महत्त्वाची.
सर, पुढे असं त्यांनी म्हटलंय, क्या काशी क्या उरुस मगहर, राम हृदय बस मोरा, जो काशी तन तजय कबीरा, रामे कोण निहोरा। कबीर यातून काय म्हणतात, म्हणजे काशी आणि मगहर?
कबीर असं म्हणतात काशी आणि मगहर याच्यामध्ये जे अंतर आहे ते असे की लोक सांगतात की इथे मुक्ती मिळते, तर इथून मुक्ती मिळत असेल काशी आणि मगहर म्हणजे स्थानावरून मुक्तीचं स्थान असेल, तर त्यामध्ये मग रामाचं काय वैशिष्ट्य राहिलं की जो राम सर्वत्र आहे, घटघट में रमी रहा है, अशा रामाचं वैशिष्ट्य काय राहिलं? कारण जर एका जागेमुळे गेल्यामुळे अमुक गोष्ट होत असेल आणि त्या जागेवरती नाही तर मग मोठाच प्रश्न निर्माण होतो. एक असं शेर असं म्हणतात की जाहिद शराब पीने दे मस्जिद में बैठकर, त्याला काही प्यायचं नाही आहे पण तो म्हणतो वरना वह जगह दिखा जहाँ पर खुदा न हो, नाहीतर अशी जागा दाखव जिथे परमेश्वर नाही.
वा, बरोबर.
तेव्हा त्याला प्यायचं नाही आहे ही एक त्याला काय म्हणतात आपण उदाहरण देण्याची पद्धत आहे की या जागेत तू म्हणतो ना की परमेश्वर आहे, तर मग इतरत्र नाही का?
पद्धत आहे.
तर तू ही जागा जी आहे हीच फक्त पवित्र मानू नकोस, तो परमेश्वर सर्वाभूती आहे.
तर सगळीकडे आहे.
आणि आपल्याकडे तर तत्वज्ञान आहे की सर्वाभूती परमेश्वर आहे, कणाकणात आहे. आणि मग जो कणाकणात आहे तो जर माणसात दिसत नसेल, कणाकणातला परमेश्वर जर आपल्याला कळत नसेल, तर मग त्याचं महात्म्य काय राहिलं, रामाचं महत्त्व काय राहिलं?
त्यामुळे काशी आणि मगहर हे माझ्यासाठी सारखंच आहे.
आणि म्हणून काशी आणि मगरमध्ये ते तिथे जाऊन त्यांनी आपला शेवटचा जो ज्याला आपण म्हणतो निर्वाण तिथे साधलं त्यांनी, की तिथे आपण जावं आणि आपल्या मनासारखं राहावं, की तुम्ही सांगताना या समजुतीला उत्तर देण्याकरता ते आहे, हृदयात आहे.
तिथे केलं. राम माझ्या हृदयात आहे.
आणि जो हृदयात राम आहे तो सर्वत्र आहे, मग तो काशीतच असेल असं नाही, तो इतरत्र असेल. आणि ज्यांना हे माहीत नाही असे परदेशात अनेक लोक आहेत, पर ठिकठिकाणी जगामध्ये लोक पसरलेले आहेत. आणि मग अशा लोकांना काय होणार आहे, कधी कधी लोकांना प्रश्नही पडतो की असं का होतं, आणि त्याची उत्तरं कबीर हा त्यांच्या भाषेतून आणि त्यांच्या कृतीतून देतात.
त्यांच्या साध्या दोह्यात न देतात.
की भाषेतून दिलं तरी समजणार नाही, कृतीतून दिलं पाहिजे. कारण आपल्याकडे ज्या विधवा होत असत त्यांना लोक नेऊन तिथे सोडून देत असत काशीमध्ये, आणि तिथे सोडून दिल्यावरती त्यांना काही करता येत नसे. भजन पूजन करा, पण कसं करणार, कशावरही जगायचं. आणि इथे गेल्यावरती तुम्ही तुमचं मरण चांगलं होईल असं करून लोकांनी माणसं सोडून येतात. तर ही जी एक भयानक गोष्ट आहे, ही क्रौर्यपणा आहे, हा क्रौर्य आहे आणि ते क्रौर्य नष्ट व्हावं. आणि म्हणून फक्त जागा महत्त्वाची नाही, तर प्रत्येक माणूस, प्रत्येक चैतन्य जो याच्यामध्ये आहे तो महत्त्वाचा आहे आणि याकडे कबीर लक्षवेध करतात.
आजचं पद काय आहे ते बघूयात। अवधूता माया सुटतच नाही, अवधूता माया सुटतच नाही, गृह सोडिता वस्त्र रंगले, वस्त्रे त्यागून फेरी, काम सोडिता क्रोध सुटेना, क्रोध सोडिता लोभा, लोभ सोडिता मी पण राही, मान मरातब शोभा, मन विरागी माया त्यागी, शब्दरती मन झाले, म्हणे कबीरा ऐका साधो, दुःख मुक्त ना सगळे।
ते विचार करताना आपल्याला असं वाटतं की अरे ही माया का सुटत नाही, तुम्ही संसार सोडलेला ना. एक उदाहरण मला आठवतं, कॉलेजच्या जीवनामध्ये तत्त्वज्ञान हा विषय घेतला होता. तर त्या विषयामध्ये मला असं कळलं की आपल्याला मराठीत पुस्तकं नाहीत. मग मी मोठमोठे ग्रंथ पाहायला सुरुवात केली. तर भारतीय दर्शनशास्त्र संग्रह म्हणून एक मोठं पुस्तक ते घेतलं आणि ते मी वाचायला लागलो. आणि एकदा असं झालं की नगरमध्ये शंकराचार्य येतील असं मला कळलं. तर मग मला असं वाटलं की आपल्याला जर फिलॉसॉफीची काही अडचण असेल तर आपण जाऊन तिथेच विचारावं. तर हे का, हा माझ्या प्रत्यक्षामध्ये भाग होता की मी तिथे गेलो आणि त्यांचं प्रवचन ऐकलं. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही समुद्राच्या किनाऱ्यावरती गेलात आणि समुद्राच्या किनाऱ्यावरती जी वाळू आहे त्याचा एक कण उचललात तर तो एक कण म्हणजे ही पृथ्वी आहे. मी सगळं असा विचार केला, खरंच माझ्या मनापुढे असं उभं राहिलं की मी समुद्रकिनारी गेलो आहे, मी कण उचलला, ती म्हणजे पृथ्वी. मग आपला तर पत्ता कुठे आहे? म्हणजे पृथ्वी जर इतकीच असेल तर आपलं गाव, आपलं घर, आपण हे सगळे लोक, भयंकर. मी एकदम असं झालो की अस्तित्वहीन झाल्यासारखं मला वाटलं. पण तरीही माझा विषय परीक्षा होती, मला काही शंका असल्यामुळे मी विचारायला जाणार होतो, त्यामुळे मी गेलो. तर त्यांनी व्यवस्था अशी ठेवली की सगळे पाया पडत होते. मी त्यांना प्रणाम केला, नमस्कार केला आणि माझ्याबरोबर माझे एक मित्र होते. ते म्हणले की हे कोण? म्हटले हे माझे मित्र आहेत, मुंबईहून आले. अच्छा, म्हणे मुंबईहून आलेत का? तर त्या जगद्गुरूंनी विचारलं, मुंबईला जाता? हो. मुंबई विद्यापीठात गेला होता का कधी? तर ते म्हणले हो. बरं बरं बरं. पाहिलं तेथे माहिती आहे का, एक बोर्ड आहे, त्या बोर्डावर आमचं नाव आहे, आम्ही MA पहिले आलेलो आहोत. तर तो पाहिला का? ते माझा मित्र म्हटला नाही.
जाईल तर मी पाहिल वगैरे. मग मला म्हणले, या या, तुम्ही काय आहे, तुम्ही कळवलं होतं मला की मला काही तत्त्वज्ञानाविषयी विचारायचं आहे. तर म्हटलं, सर, आपल्या दर्शनानेच माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहे. आणि मी बाहेर आलो. मित्र म्हणलं, का रे? अरे म्हटलं, मी रात्री अस्वस्थ होतो, त्यांनी सांगितलं होतं की पृथ्वी ही वाळूच्या कणा इतकी आहे. मी पाहिलं की माझं जगात अस्तित्व काय, आणि हे जगद्गुरू तुला विचारतात की मुंबई विद्यापीठाच्या बोर्डावर त्यांचं नाव पाहिलं का? तर आता मला शंका विचारायचाच प्रश्न येत नाही. त्यामुळे म्हटलं मी सगळ्या उत्तरं मला मिळाली.
मिळाली.
कारण कसं झालं की तत्त्वज्ञान आणि तत्त्वज्ञानाची प्रचिती याच्यामध्ये फरक आहे. शेवटी माणसं कितीही मोठी असली तरी मी एका गुरुचा बोर्ड पाहिला होता की अमुक अमुक महाराज, आणि पुढे लिहिलं होतं BA आणि कंसात ऑनर्स. म्हणून हा इतका मोठा महान जगद्गुरू आणि परत BA लिहितो आणि परत ते ऑनर्सही आहे असं लिहितो. तर हे का व्हावं, हे सुटत नाही माणसाला की एकदा तुम्हाला जगद्गुरू पदवी मिळाल्यावरती तुमच्या BA ऑनर्सचा काय अर्थ राहिला. म्हणून मी त्यांना पत्रही लिहिलं की सर, मला दुःख होतं की आपण इतके मोठे आहात तरीही तुम्ही नावापुढे BA honours लिहिता याचं मला दुःख होतं. तर हे कारण आहे की माया सुटत नाही.
माया सुटत नाही.
आणि मग माणसं सांगतात, मोठमोठी माणसं सांगतात की ज्यांना जगातले सगळ्यात मोठं माणसं, मग ते सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी सांगत असतात की असं झालं होतं मागे, असं झालं होतं मागच्या वेळी नाही का. आणि पहा, एकदा अशी परिषद होती सगळ्या महान लोकांची, तर त्याच्यामध्ये बसण्यासाठी ते म्हणतात की आमच्या गुरुचं जे आसन आहे ते 4 इंच वर राहिलं पाहिजे, कारण बाकीच्यांच्या इतकं ते राहायला काम. तर अशा पद्धतीची स्पर्धा की 2 इंच वर की 2 इंच खाली, अशा पद्धतीत.
खाली.
आणि मग ही माया सुटत नाही ना, तुम्ही सगळं सोडलेलं आहे. तत्त्वज्ञान तुम्ही सांगता लोकांना की जग काही नाही, हे शून्य आहे, एक ब्रह्म केवलम असं सांगता. ते सांगतात की सर्व जगामध्ये परमेश्वर आहे, आणि त्याच क्षणात ते सांगतात की नाही हो, त्यांचं आसनाचं काय, त्याच्यावरती आधी हे करा. आणि हे मला करावं लागलं बऱ्याच वेळा. मी अशी आसनांच्यावरती त्यांचं सांग की नाही, यांचं आसन असं पाहिजे.
माझे एक खूप मोठे फिलॉसॉफर मित्र होते, तर ते म्हणाले की एकदा त्यांना बोलावलं तर एका धर्मगुरूंनी त्यांना सांगितलं की ते माझ्याकडे आले तर चालतील, पण त्यांनी अट घातली की मी जाईन त्यांना भेटायला, पण ते ज्या आसनावर बसतील तितकंच आसन मला पाहिजे. मी त्यांना विचारलं हे असं का? तर ते म्हणाले याच्यामध्येही मोठा घोटाळा आहे की ते वर बसतील आणि मला खालची जागा देतील आणि मग फोटो काढतील आणि मग सांगतील की पहा पहा अमुक अमुक फिलॉसॉफर आमच्या गुरुच्या पुढे विनम्र.
अमोल, हां,
तर ही माया सुटत नाही. माणसाला सगळ्या गोष्टी सोडता येतात, घर सोडता येतं, संपत्ती सोडता येते, परंतु माणसाच्या मनातलं जे गौरव आहे की कुणीतरी आपल्याला गौरव करावं, विचारावं, महत्त्व द्यावं, मोठं म्हणावं, पाया पडावं.
विचार
माझे एक मित्र तर गमतीनं सांगतात की मी जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा मला 10 लोक नमस्कार करतात, जर त्यातल्या 9च लोकांनी नमस्कार केला, एकाने नाही केला, तरी मला जाताना नंतर वाईट वाटतं की अरे त्यांनी नमस्कार नाही केला.
की याने नमस्कार नाही केला.
तर ही जी माया आहे ही सुटत नाही. तेव्हा कबीर म्हणतात यातून काही मोजके लोकच मुक्त होऊ शकतात की जे खरोखर समदर्शी होतात आणि मग त्यांना त्यातलं वैवर्थ्य किंवा त्यातली व्यर्थता कळू लागते. पण हजारो लोकांना कितीही मोठे झाले तरी त्यातली व्यर्थता कळायला अवघड असते. म्हणून कबीर म्हणतात की दुःख मुक्त ना सगळे. दुःख कसलं असतं की मला कोणी विचारत नाही. काही माणसं पदावरती असतात तेव्हा लोक त्यांना खूप विचारतात, खूप गर्दी असते.
हो,
माझे एक मित्र नगराध्यक्ष होते, रोज गर्दी, रोज गर्दी, माणसं माणसं. ते पद गेलं, पद गेल्यावरती त्यांच्या घरात कुणीच नाही, विचारायलाही कुणी नाही, कारण पद नाही, आता कोण विचारणार. आणि मग ते अस्वस्थ होतात की आज कोण माणसं काय येत नाही, ही माणसं कृतज्ञ आहेत, ही येत नाहीत. पण नाही, ती पदाकरता येत होती, ती संपली. तेव्हा मग ही माणसं दुःखी होतात की अरे मी पदावर असताना हजारो लोक नमस्कार करत होते, आज मला कोणी करत नाही. आणि म्हणून तुम्हाला आश्चर्य वाटेल की राजकारणामध्ये जी माणसं पदावर पोचतात आणि जेव्हा त्यांच्याकडे पदं नसतात तेव्हा त्यांच्या इतकी केविलवाणी दशा कुणाचीही नसते, अशी स्थिती आहे.
कोणाची नसते.
आणि म्हणून कबीर असं म्हणतात की दुःखमुक्त ना सगळे, सगळ्या गोष्टी सोडता येतात, पण शेवटी माणूस जे आहे की आपल्याला कोणीतरी ओळखावं, आपल्याला कोणीतरी सांगावं, आपल्याला कोणीतरी नमस्कार करावा, महत्त्व द्यावं, हे प्रत्येकाच्या मनाची इच्छा असते. आणि यातून काहीच लोकच मुक्त होऊ शकतात.
म्हणून दुःखमुक्त ना सगळे असं कबीर म्हणतात.
वा, खूपच सुंदर. आजच्या कबीरवाणीतून सरांनी आपल्याला मनाची अवस्था, माया म्हणजे काय हे सांगितलं. स्वतःला ओळखा, स्वतःवर प्रेम करा, मात्र मीपणा करू नका, हे याच्यातून आपण आज पाहिलं. भेटूयात पुढच्या भागात नव्या पदासह आणि कबीरांच्या दोह्यासह आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांसोबत. आजच्या भागात इथेच थांबूयात. सर नमस्कार.
नमस्कार.